हाच आहे आसामचा एक शिंगी रायनो आणि ह्याचीच मला गरज आहे. हॅलो, अभि बोलतोय. माझे बोलणे लक्ष देऊन ऐक. मला एक अशी टीप मिळाली आहे जी ऐकून तुझी होश उडेल. हां, आसामच्या जंगलामधील गेंड्यांची शिंग म्हणजेच रायनोसॉरची शिंग मला मिळत आहेत तस्करीसाठी. एका शिंगाची किंमत लाखो रुपयात असते. इथल्या एका फार्मास्युटिकल कंपनीजला मी ती शिंग विकणार आहे. येस, मी त्या प्लॅनमध्ये सामील आहे. पण एकच गोष्ट याद आहे की जो डीलर आहे त्याची आणि माझी अजून ओळख झाली नाहीये. लवकरच त्याची माझी ओळख होईल आणि नंतर बघ हा अभि काय करेल ते. येस.
हॅलो, अर्जुन बोलतोय. आपल्याकडे रायनो हॉर्न्स भरपूर प्रमाणात आलेत आत्ता. तुला हवे असतील तर सांग, कमी रेटमध्ये अवेलेबल करून देतो. हा, बोलणार आहे.
एक्सक्यूज मी, तुम्ही रायनो हॉर्न्समध्ये डील करता का?
कोण बोललो तुम्हाला?
अं, मी ऐकलं आता तुमचं बोलणं.
बर,
ॲक्च्युली मला पैशांची फार गरज आहे आणि मी इथे एका फार्मास्युटिकल कंपनीला पण ओळखतो.
करतो ना आपण. बर,
त्यांना रायनो हॉर्न्सची गरज आहे. मी तुम्हाला चांगलं मार्केट उपलब्ध करून देऊ शकेन.
करूया आपण ते.
Thank you.
Actually एक जण आहे जग्गा म्हणून, त्याच्याबरोबर तुझा कॉन्टॅक्ट करून देतो. पुढची डील त्याच्याबरोबरच करायला लागेल.
अच्छा, तर मिस्टर जग्गा यांची लवकरच भेट होईल.
हां.
हॅलो हॅलो जग्गा, कुठे आहे यार तू? किती वेळ झाला मी तुझी वाट बघतोय. कधी येणार? लवकर ये, मी तुझी वाट बघतोय इथे. साला हा जग्गा कधी येणार काय माहिती नाहीये. जगभरात पाच प्रकारचे रायनो असतात. आफ्रिकन रायनो, युरोपियन रायनो, भारतीय रायनो, जावा आणि सुमात्रन रायनो. त्यापैकी युरोपियन रायनो पूर्णपणे आता एक्सटेंड झालेले आहेत, म्हणजे संपलेले आहेत. आणि आफ्रिकेतले रायनो वाचवण्यासाठी जगभरातील लोक एकवटलेले आहेत. जावा अँड सुमात्रन रायनो तसे आकाराने छोटे आहेत. मग राहिला आपला आसामचा रायनो, आणि त्याचीच त्याचीच मला गरज आहे. एका आसामच्या रायनोची किंमत, त्याच्या हॉर्नची किंमत लगभग सात लाख युएस डॉलर एवढी आहे. येस, एकदा मला जर तो हॉर्न मिळाला ना तर बास, लाईफ बनेल अभिची लाईफ. आणि या सावली बाजारच्या मार्केटमध्ये फक्त अभि असेल. अख्खा बाजारात जेवढं कोण छापत नसेल ना तेवढा हा अभि छापेल saavalibazar मार्केटमध्ये. Jagga, if you have a demand, I will supply it. ज्याच्यात चालीस स्टाईल असते आणि ज्याच्या बोलण्यात दम असतो त्याला कोणच रोखू शकत नाही. अभि एक आहे आणि सावली बाजार पण एकच आहे. बघू कोण जिंकतंय ते.
म्हणजे जग्गा काय करतोय बघूया आता. त्याला अभिविषयी सांगितलं पण पाहिजे. Hello Jagga, how are you? I am also fine. मग how is the business? माझ्याकडे गुड न्यूज आहे तुझ्यासाठी. एक नवीन माणूस आला आपल्या मार्केटमध्ये, जो आपल्यासाठी काम करायला तयार आहे. अभि, अभि नाव आहे त्याचं. येस. अरे एकदम कामाचा माणूस आहे. बर, ओळखतोस कसं काय? ओके, बोललो नाही सर आपल्याला काय. <laughs> ठीक आहे. मार्केटमध्ये नवीन माणूस आहे, फार्मास्युटिकल कंपन्यांबरोबर टायअप आहे त्याचं. मार्केटमध्ये रेट पण आपल्याला चांगला मिळेल. आता मला माहिती आहे तू बारबोसासाठी काम करतोस, गोव्यातला तुझा तो कव्हर आहे, बरोबर? पण ह्या डीलमध्ये जो काही माल विकला जाईल त्याचा कमिशन कट आपल्याला पाहिजे, तो सुद्धा टेन पर्सेंट. आता कसा मॅनेज करायचा ते तू आणि बारबोसा ठरवायचं.
जग्गा, आता मला तू भेटलेला आहेस. गेंडा मार्केटमधील किंग मीच बनणार. आता मला कोणी रोखू शकत नाही.
होय, जग्गा म्हणतात मला. मीच ट्रेडिंग करतो रायनो हॉर्सची. आसाममधील गेंड्यांची शिंग मी इंडोनेशिया, चीन अशासारख्या देशांमध्ये स्मगल करतो.
होय जग्गा, व्हिएतनाम सारख्या देशात देखील रायनो हॉर्सची खूप किंमत आहे, कारण की तो देश रायनो हॉर्न्स औषधात वापरतो.
अभि, इतक्या वर्षानंतर तू माझ्याकडे काय काम काढलंस? तू हे सर्व बंद केलं होतंस ना?
होय रे जग्गा, आपण कॉलेजमध्ये असताना या सगळ्या गोष्टींची ट्रेडिंग करायचो, मला आठवत आहे. नंतर मी मुंबईला गेलो, तिकडे मला नोकरी मिळाली, पण नोकरीत धोका पण मिळाला. म्हणून मी ठरवलं की सर्व काही सोडून द्यायचं आणि ही ट्रेडिंग पुन्हा चालू करायची. आणि मला या क्षेत्रात परत यायचं आहे जग्गा, आणि तू तू या क्षेत्रात मला परत आणणार आहेस.
तू बोल रे फक्त, मी तुला मदत करेन.
जग्गा, तुझं कवर कोण आहे?
कवर?
अरे अरे कवर म्हणजे तू कोणाच्या थ्रू ट्रेडिंग करतोस?
मी अं, मी
अरे तू कशाला घाबरतोयस? मी काय कोणाला सांगणार आहे का? तू तर आपला आहेस.
हम्म, योग्य वेळ आली की सांगेन.
ठीक आहे.
हे घे, यात दोन रायनो हॉर्न्स आहेत.
हां,
एकाची किंमत आहे seven thousand U S dollars.
Seven thousand U S dollars म्हणजे fourteen thousand U S dollars आणि वर माझं कमिशन.
बरोबर. अं, पण मला एक सांग, तू हे हॉर्न्स कुणाला विकणार आहेस?
जग्गा, जसं तुझं कवर सिक्रेट आहे तसा माझा डीलर देखील सिक्रेट आहे. योग्य वेळ आले की सांगेन.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तर मग लवकरच भेट होईल.
होय, नक्कीच भेटूया.
येस.
अरे हा बारबोसा, जग्गा आणि आबी, काय माहिती नवीन सगळी प्लेअर आलेत मार्केटमध्ये. आपण तर यातला जुना माणूस आहे. त्यांची अजून वाईल्ड लाईफ वाल्यांशी ओळख व्हायची. एकदा त्यांची खातरदारी झाली की त्यांना कळेलच नक्की काय असतं मार्केट.
साला एकदा ही डील बसू देत, मग बघ कसली नोकरी आणि कसलं काय. अभि बोलला ना मग काम झालंच पाहिजे. या टॉवरच्या जवळच मला त्या फार्मास्युटिकल कंपनीबद्दल सांगण्यात आलं होतं, पण इथं कुठं तर ती काय कंपनी दिसत नाहीये. अजून सर्चिंग केलं पाहिजे.
हीच ती फार्मास्युटिकल कंपनी आहे जिच्या शोधात मी आहे. या कंपनीचा सी ई ओ मिस्टर मित्तल, ह्याच्याशी लवकरच माझी भेट होईल. Seven thousand U S D for one rhino horn. <laughs> That's too much. Let's figure it out. साला हा जग्गा जेवढा दिसतोय ना तेवढा सरळ नाहीये. याची कुंडली एकदा काढलीच पाहिजे. हॅलो जग्गा, अभि बोलतोय. हा हा माझा प्रायव्हेट नंबर. काय तुझं कव्हर ब्लोन झालंय? Okay okay, take care. Okay, मला खबर मिळाली की वाईल्ड लाईफ वाले तुझ्या मागावर आहेत. So take care, all right. साला हा जग्गा अंडरग्राऊंड झालाय. याला जर बाहेर काढायचं असेल तर काहीतरी सॉलिड केलंच पाहिजे. हॅलो, अभि बोलतोय. हो सर, तुम्ही त्याची काळजी करू नका. मी वेळेच्या आधी सर्व काम तमाम करेन. Yes sir, definitely. जग्गानं दिलेले दोन रायनो हॉर्सेस माझ्या बॅगेत आहेत. आता मला गरज येते मिस्टर मित्तल यांची आणि ते मला इथंच भेटणार आहेत. थोडा वेळ वेट करतो. अर्धा तास झाला मी वाट बघतोय, कधी येणार मिस्टर मित्तल? आला मित्तल आलाय, पण ह्याच्याबरोबर कोण आहे? Wild life officer. साला मित्तलनं दगा दिला म्हणजे. शेट, साला या मित्तलनं तर दगा दिला. ह्याच्यापासून मला लांबच राहायला पाहिजे. दुसरा कोणतरी फार्मास्युटिकलवाला हुडकला पाहिजे.
हे बघ, माझं बोलणं लक्ष देऊन ऐक. उद्याच्या न्यूजपेपरमध्ये एक बातमी छापून आली पाहिजे, ते म्हणजे ग्रीन पार्क जवळ राहणाऱ्या अभिच्या अकाउंटमध्ये पाच करोड रुपयाची रक्कम जमा झाली आहे. किती? पाच करोड. आणि त्याबरोबर माझा फोटो आणि माझी सर्व माहिती पण छापून आली पाहिजे. होईल नाही का?
ओके. हे बघ अभि, क्रुगर नॅशनल पार्क माहिती आहे का तुला?
हम्म.
जे आफ्रिका कॉन्टिनेंटलमध्ये येतं, तिथले जे गेंडे आहेत त्याच्या शिंगांची क्वालिटी सगळ्यात टॉप क्वालिटी आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
अख्ख्या जगामध्ये तशी कुठेही तुला आढळणार नाही.
हम्म. अच्छा.
त्याच्या खालोखाल आपल्या आसाममध्ये, आसाममधल्या गेंड्याची पण जी शिंग आहेत त्याची क्वालिटी एकदम जबरदस्त.
ओके. हां हां हां.
त्याला रेट पण चांगला येतो मार्केटमध्ये.
आसाम. हम्म. काझीरंगा. That's it.
बरोबर बरोबर.
मी गेलो होतो एकदा तिकडे.
आणि आता तुझं कसं आहे, तू या धंद्यात नवीन आहेस, पण तुझ्या फील्डमध्येच तर तुला पूर्ण नॉलेज आहे.
येस. Yes, absolute.
अंदाजे एका शिंगाची किंमत पाच हजार यू एस डीपर्यंत मिळेल आपल्याला.
Five thousand U S D. Okay okay.
Five thousand U S D म्हणजे सगळ्यात जास्त किंमत.
I get it Arjun, I get.
Yes.
आणि मी याच्यासाठी मार्केट नक्कीच उपलब्ध करेन.
यार अभि, गेंड्याची शिंग तर तुला मिळतील, पण तू विकणार कशी ती?
हम्म, हम्म. इथे एक जवळच एक फार्मास्युटिकल कंपनी आहे आणि त्या फार्मास्युटिकल कंपनीची मेडिसिन जगात सगळीकडे विकली जातात, जगात. ओके. आणि त्या कंपनीचा सी ई ओ माझ्या चांगल्या पट्टीतला आहे आणि त्यांना त्यांच्या मेडिसिनसाठी या रायनो हॉर्न्समधील केरोटीन नावाचं प्रोटीन त्याची गरज असते.
बर. काय अभि, जगाबरोबर काम कसं चाललंय तुझं?
जग्गा जग्गा तर माझा कॉलेजचा मित्र आहे. मी त्याला माझ्या कॉलेजच्या लाईफपासून ओळखतो.
काय सांगतो, मग त्याचं काम काय माहीत नव्हतं तुला?
येस. काम त्यावेळी तो काय करत होता हे तर माहिती होतं, पण त्याचा आत्ता उपयोग होईल हे माहीत नव्हतं. <laughs>
<laughs> कोण कुठं उपयोगी पडेल काय सांगतायत.
खरंय.
आता ह्या धंद्यामध्ये अजून एक सावधगिरी बाळगायला पाहिजे वाईल्ड लाईफवाल्यांची.
कोणती? Wild life crime control bureau. Yes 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 W C C B.
खूप डेंजर लोक आहेत ते. जंगलातल्या किंग कोबराप्रमाणे कुठनं बाहेर येतील काय सांगता येत नाही.
Of course of course. You don't worry at all, I will manage them for sure. Arjun, तुला गेंडे पकडण्यासाठी काही इक्विपमेंटची गरज आहे का?
म्हणजे
म्हणजे काही ट्रँक्युलायझर्स, काही गन्स, काही केजेस?
आहेत ना आपल्याकडे सगळे अवेलेबल. ही माणसं तशी नेमलीत आपण.
अर्जुन, तुझ्या माहितीकरता सांगतो, माझी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये खूप मोठी ओळख आहे आणि त्यांच्याकडे जे ट्रँक्युलायझर्स आहेत ते ट्रँक्युलायझर्स मोठ्यातला मोठा गेंडा कितीतरी तास बेशुद्ध करून ठेवू शकतो आणि त्याच गेंड्यांना कैद करण्याएवढी केज पण माझ्याकडे आहे, जी कोणाकडे तुला मिळणार नाही.
काय बोलतो, अरे भारी आहे.
येस, त्यामुळं त्याची तुला मदत घ्यावी लागेल असं मला वाटतंय.
बरोबर.
Definitely I will help.
Yes.
Arjun, मला सांग, जग्गा माल तर आपल्यापर्यंत पोहोचवतोय, पण तो कोणत्या मार्गाने माल आणतो?
आता जग्गाचे रूट फिक्स आहेत बघ. साऊथ आफ्रिकेतला जो माल आहे, सगळे रायनो हॉर्न्स बोटी मार्गे कालिकत बंदरावर येतात.
हम्म.
तिथनं मग गोवा मार्गे आपल्या इथे येतात.
अच्छा, आणि आसाममधील?
आसाममधलं एकदम सोपं आहे रे, फिक्स रूट आहे.
हां हां
आसाममध्ये सगळा माल गोळा होतो, मग पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालमधनं तेलंगणा, तेलंगणामधनं डायरेक्ट आपल्याकडे येतो.
हम्म.
काय टेन्शनच नाही, रूट फिक्स आहे आपला.
हां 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 मास्टर माइंड, मास्टर माइंड.
<laughs>
आणि what about Java and Sumatran rhinos?
असं मात्र रायनो रायनो येतोय, काय क्वालिटी नाही त्याच्यामध्ये. कडे बारकी बारकी शिंगे त्याची. <laughs>
<laughs> Kruger national park मधील गेंड्यांपेक्षा आसाममधील गेंडे भरपूर प्रमाणात एक शिंगी आहेत आणि त्याचीच मला गरज आहे. होय, एक शिंगी गेंड्यांची किंमत भरपूर आहे आणि तेच इथे आहेत. यस. जेव्हा माझी नोकरी गेली तेव्हा कोणी मदत केली मला? कोणीच नाही. ना कोण माझे नातेवाईक मदतीला आले आणि नाही कोणी माझे मित्र. पण आता आता अभि असं काम करणार आहे की ते काम बघून लोक आ वाचून बघतील. होय, आता सावली बाजारात फक्त एकच हॉर्न वाजेल आणि तो म्हणजे रायनो हॉर्न. बघूयात काय लिहिलंय आजच्या पेपरात. ग्रीन पार्क जवळ राहणाऱ्या अभि या व्यक्तीच्या अकाउंटवर नुकतीच पाच करोड रुपयाची रक्कम जमा झाली आहे. यस, आता खरा खेळ सुरू होईल मिस्टर जग्गा, आता खरा खेळ सुरू होईल.
अरे अभि, तुला शोधतो मी. आत्ताच पेपरमध्ये मी न्यूज वाचली, तुझ्या अकाउंटवरती कोणीतरी पाच करोड रुपये पाठवलेत. येस अभि, आत्ताच खरा खेळ सुरू झालाय.
अरे जग्गा, पण तू तर अंडरग्राऊंड होतास ना?
अरे तुझ्याकडे फंड्स असतील ना तर काय, मी करीन तुला रायनो सप्लाय.
होय नक्कीच जग्गा, पण तुझं कवर?
माझं कवर सॅम्युअल बार्बोसा, तोच माझा कवर आहे. गोव्यात असतो तो.
Mister Jagga, you are under arrest for rhino horse smuggling.
काय अभि, काय बोलतोयस तू?
खरंच बोलतोय मी. W C C B wild life crime control bureau वाल्यांनी अपॉइंट केलाय मला. जोपर्यंत तू मला तुझं कवर कोण हे सांगत नव्हतास तोपर्यंत मी शांत होतो, आणि आज आज तू सर्व काही सांगून टाकलंस. Come on now, You are under arrest.
अभि, तू हे ठीक नाही केलंस. मी तुला माझा मित्र समजत होतो.
आणि तू काय ठीक केलंस रे? गेंड्यासारख्या प्राण्याला विलुप्त करण्याच्या मार्गावर आहेस तू. तुझ्यासारख्या स्मगलरना तर वेळीच बेड्या ठोकल्या पाहिजेत. चल. तीन वर्षांपूर्वी आसाम सरकारने दोन हजार पाचशे रायनो हॉर्न्स बंद केले होते. तो एक त्यांचा वेडेपणाच म्हणावा लागेल, पण त्यांनी पोचर्सना एक चांगला संदेश दिला होता. ती एक स्टंटबाजी होती. क्रुगर नॅशनल पार्क, आफ्रिका कॉन्टिनेंटमधील रायनो जगभरात प्रसिद्ध होते. तिथल्या रायनोजना वाचवण्यासाठी जगभरातील एन जी ओजनी मदत केली. डब्ल्यू डब्ल्यू एफ ही संस्था आफ्रिका कॉन्टिनेंटमधील रायनो वाचवण्यासाठी उत्तमरित्या कार्यरत आहे. Rhino, rhinoceros, the best animal of this planet. याला वाचवलंच पाहिजे.